दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा रुईखेड येथील श्री बागाजी महाराज यात्रेला सुरुवात झाली आहे. श्री क्षेत्र दहीहंडा येथून पूर्णा नदीचं जल घेऊन कावडद्वारे सकाळी रुईखेड इथं आगमन झाले. संस्थानचे अध्यक्ष विजय रहाणे यांनी शाल व श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत केले. गावात कावड प्रदक्षिणा घालून सायंकाळी श्री बागाजी महाराज मंदिरात आगमन झाल्यानंतर जलाभिषेक व रात्री श्रींचा विवाह सोहळा पार पडला. तर दुसऱ्या दिवशी सकाळी लहान मुलांचे लोटांगण, दुपारी प्रौढांचे लोटांगण, रात्री सोंगढोंग आणि मध्यरात्री श्री बागाजी महाराज यांची रथातून ग्राव प्रदक्षिणा असा कार्यक्रम असतो. तिसऱ्या दिवशी सकाळी श्री बागाजी महाराजांचे मंदिरात आगमन, दुपारी दहीहंडीचा कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसादाचं वितरण करण्यात येते आणि यात्रेची सांगता होते. या यात्रेला रुईखेड आणि अकोट परिसरातून भाविक मोठ्या संख्येनं येत असतात. यात्रेदरम्यान अकोट ग्रामीण पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केलाय. Shivshahi News प्रतिनिधी संजय क्षीरसागर, अकोट.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.